नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये अक्षरा अधिपतीला म्हणते, बाबा आणि मॅडममधला वाद संपेल, थोडा वेळ जाऊ दे, माझी खात्री आहे सगळं ठीक होणार. अधिपती म्हणतो, खुळी आशा आहे हो तुमची, बाकी काही नाही. अक्षरा म्हणते, फक्त आशा नाही आहे, मी प्रयत्न करेल. अधिपती म्हणतो, हे कसं काय जमतं ना तुम्हाला कळत नाही बुवा, मला आयुष्यात जमत नाही असं, माहिती आहे का? एखादा प्रॉब्लेम आला ना मी त्यातच गुरफटून राहतोय, डोसक्यात नुसता टांग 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 ताशा वाजायला लागतो, डोक्याची शिर उठतीया. पण तुम्ही मात्र यापुढे जाऊन मार्ग काढता. तुम्ही काय करता ना तुमच्या तुम्हालाच माहिती. डोकं असं थंडगार बर्फ ठेवल्यावानी जमायला पाहिजे आम्हाला. असा एकमेकांचा गुण घेता आला असताना मी तुमच्याकडनं ह्योच गुण घेतला असता बरं का. अक्षरा म्हणते, असं काहीच नाही, तुमच्यात पण खूप गुण आहे. तुम्ही जसे फॅक्टरीमधील प्रॉब्लेम सॉल्व करता तसे मी घरातले करते. तुम्ही जसा तिथे विचार करता ना तसा इथे केला ना सगळं ठीक होईल बघा. कारण माझा नवरा गुणी आहे, मला माहिती आहे. तो कौतुकाने बघत असतो. ती म्हणते, झालं गेलं सगळं विसरून जा. तुम्हाला एक आयडिया सांगू का? आपण माणसांचंसुद्धा बॅलन्स शीट मांडायचं. म्हणजे बाबा मॅडमशी भांडले, त्यांना चुकीचं बोलले, त्यांचा रागाराग केला, ही त्यांची चूकच होती, हे झालं त्यांचं डेबिट. पण आपण घरी आल्यानंतर त्यांनी आपलं स्वागत केलं, त्यासाठी त्यांनी एवढं प्लॅनिंग केलं, सेलिब्रेशन केलं, सजावट केली, हे झालं त्यांचं क्रेडिट. अधिपती म्हणतो, ते झालंच की हो, म्हणून मी आलो ना खाली. पण त्या माणसाने काय करून ठेवलं? ते म्हणतात ना, ज्याचा शेवट गोड त्याचं सगळंच गोड, ज्याचा शेवट कडू त्याचं बोंबलायला सगळंच कडू होतंय. मग फक्त कडू डोसक्यात राहतं आणि कडूच होतं. अक्षर म्हणते, जाऊ द्या, आपण त्या विषयावर बोलायलाच नको, खूप दगदग झाली, जरा आराम करा, चला आता झोपूया. अधिपती म्हणतो, अशी झोप नाही येणार, जरा आईसाहेबांबरोबर बोलून येतो. इकडे भुवनेश्वरीला सारखं चारुहासचं बोलणं आठवतं. अक्षरा अधिपतीची बायको आहे, तू कोण आहे? एक मोलकरीण. तिला आता बरंच बोलणं आठवतं. तेवढ्यात अधिपती येतो आणि म्हणतो, आईसाहेब अंधारात का बसल्या? तो आता लाईट लावतो आणि म्हणतो, आईसाहेब अंधारात का बसल्या? ते असून म्हणते, काही नाही हो, कधी कधी उघड्या डोळ्यांना अंधारच बरा वाटतो. तो तिच्या शेजारी बसून म्हणतो, जाऊ द्या हो, कुठे एवढं मनाला लावून घेता, हां जाऊ दे, विसरून जावा. आता माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे तो माणूस कसा आहे. आयुष्यभर त्याच्यासाठी सोसतच आला, आता कुठं आयुष्यभर त्रास करून घेता?
फडा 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 डंगात मिरच्या कुठल्यावानी बोलतोय माणूस. काय आहे का त्याच्या जिभेला हाड, तोंडावर ताबा आहे का? जाऊ द्या, सगळं विसरून जावा. भुवनेश्वरी म्हणते, तुम्हाला काय वाटतं, एवढ्या वर्षापासून आम्ही हेच तर करत आलो, सगळं सहन केलं अधिपती, फक्त तुमच्यासाठी. लहान होता तुम्ही, तुमचा आम्हाला लळा लागला, तुमची काळजी वाटायला लागली. असं वाटायचं अशा माणसाच्या संस्कारात तुम्ही कसे लहानाचे मोठे होणार. पण आमचं पण जरा चुकलंच, आम्ही काळजावर दगड ठेवून का होईना तुम्हाला बाहेर पाठवलं. अधिपती म्हणतो, आईसाहेब मी पाया पडतो, तुम्ही असं बोलू नका. अहो आई अशीच असती, माया बाजूला ठेवून वेळ आली ना तर लेकराला खंबीर बनवते. भुवनेश्वरी म्हणते, केवढा विश्वास आहे हो तुमचा आमच्यावर, पण मोठ्या मालकांना आमच्याबद्दल काहीतरी वेगळंच वाटतंय. अधिपती म्हणतो, त्यासनी काय वाटतं ना ते वाटू द्या, सोडा की, पण तुमच्या मायावर ह्या घरात कुणी शंका घेतली की नाही ती मला खपणार नाही बघा. तुमच्या आणि आमच्यामध्ये कुणीच येऊ शकणार नाही, अगदी आमचा बाबी, आणि तो आला ना मला खपणार नाही, आणि तुमच्या ह्या घरातली जागा कुणीच घेणार नाही. आणि मला वाटलंच होतं तुम्ही अशा बसल्या असणार, म्हणून मी धावत आलो. भुवनेश्वरी म्हणते, आमचं लेकरू मोठं झालं, लहानपणी तुम्ही एखाद्या कोपऱ्यामध्ये रुसून बसायचे आणि आम्ही तुमची समजूत घालायचो, आणि आज तुम्ही आमची समजूत घालताय. खरंच मोठं झालं आमचं लेकरू. आणि या दहा दिवसानंतर अजूनच समंजस झाले. आता अधिपती अक्षराचं कौतुक करतो आणि भुवनेश्वरीला हसवतो आणि म्हणतो, आईसाहेब हॅप्पी. ती म्हणते हॅप्पी, जावा आता झोपा. तो गेल्यानंतर भुवनेश्वरी एकदम बदलते आणि म्हणते, आज आमच्या बरोबरीने त्यांचं नाव घेतलं जातं, असं होऊ नये, फक्त त्यांचंच नाव राहील. अक्षरा पण चारुहासकडे जाते आणि म्हणते, बाबा तुम्ही असं नको होतं बोलायला. चारुहास म्हणतो, अक्षरा तू बघितलं ना ती कशी वागते, अगं तुम्हाला यश मिळालं ना ते तिला सहन नाही झालं. तो बरंच काही बोलतो. अक्षरा समजवते आणि म्हणते, बाबा मॅडमचं जाऊ द्या, पण अधिपतींचा तुमच्याबद्दल रागच वाढेल ना. आणि बाबा तुम्ही मागे मॅडमशी किती चांगलं वागत होता, जमत होतं ना तुम्हाला, मग असं का करताय? चारुहास म्हणतो, कसे होते मागचे दहा दिवस, काय अनुभव होता, खूप त्रास झाला ना? अक्षरा म्हणते, अजिबात नाही बाबा, आम्हाला काही त्रास झाला नाही आणि मला तिकडे नवीनच अधिपती बघायला मिळाले. आम्ही सगळे दिवस अगदी आनंदाने घालवले. आता ती भरभरून सांगत असते. चारुहासला खूप आनंद होतो. अक्षरा म्हणते, बाबा तुम्हाला काही हवं आहे का, आणून देऊ का? तो म्हणतो, नाही मला काहीच नको आहे. ती गेल्यानंतर चारुहास फोटोसमोर जातो आणि म्हणतो, ह्या दोघांना चार दिवस आता बाहेरच पाठवतो. अक्षरा अधिपतीला म्हणते, कशा आहेत मॅडम?
तो म्हणतो बऱ्या नव्हत्या, पण आम्ही गेल्यानंतर झाल्या बऱ्या. बरं जाऊ द्या, तुम्ही म्हणल्या ना मागचं काही बोलायचं नाही, चला आपण दोन व्यक्तीबद्दल बोलूया. इथे आपण विराजमान व्हावं. अक्षरा हसून म्हणते, विराजमान? आणि त्या दोन व्यक्ती कोण आहे? तो म्हणतो आपण दोघं. ती म्हणते आपल्याबद्दल काय बोलायला? तो म्हणतो वर्तमान काळातलं आहे, भविष्य काळातलं आहे, तुम्ही बोला, कुठलं बोलायचं? भविष्यकाळाबद्दल बोलूया. भविष्यवाला भविष्य सांगणार. बोल मुली, काय जाणून घ्यायचं? आता मात्र अक्षरा खळखळून हसते. अधिपती म्हणतो, तू काम करते शाळेत, मी काम करतो फॅक्टरीत. आपण दोघांनी मिळून एक नवीन बिझनेस चालू करूया का? लय फॅक्टरी काढायच्या, लय बिझनेस चालू करायचे. एक दहा बारा बिझनेस तरी चालू करून द्यायचे, म्हणजे आपल्या प्रत्येक पोराला एक एक सांभाळायला होईल हो. अक्षरा म्हणते, दहा बारा बिझनेस? अधिपती म्हणतो, घराचं गोकुळ नको होय करायला. तिला अजून म्हणते, काय अधिपती? आणि उठून जाते. तो तिला मागून आवळत म्हणतो, मास्तीनबाई थांबा की. आणि म्हणतो, एक सांगू का? ती म्हणते काय? तो म्हणतो I love you. ती हसून बाजूला जायला लागते. तो पुन्हा ओढतो आणि म्हणतो, असं काय बघायला? अक्षरा म्हणते, आज असं अचानक म्हणालात? तो तिला फिरवत म्हणतो, मग आमचं प्रेम आहे, काय प्रॉब्लेम आहे? अक्षरा म्हणते, माझं पण. तो म्हणतो काय? ती म्हणते प्रेम आहे, होलसेलमध्ये आहे. त्याचे शब्द त्याला बोलून दाखवते आणि म्हणते, मला एक सांगा, तुम्ही का प्रेम करता माझ्यावर? तो म्हणतो एक कारण असतं ना, सांगितलं असतं. ती म्हणते एक तरी सांगा. तो म्हणतो होय का? आणि खुर्चीवर बसवतो आणि म्हणतो, हा तुमचा समजूतदारपणा. आता तो अक्षराचं भरभरून कौतुक करतो. दुर्गी येते आणि भुवनेश्वरीला म्हणते, ताई मला वाटलं तू बोलशील, पण तू काय बी बोलली नाही. अधिपती आणि मोठे मालक हे दोघं पण सुनबाईच्या कायात चाललेत आणि दोघं पण तिचंच ऐकतात ग. हळूहळू तिने घराचा कारभार हातात घेऊ नये म्हणजे झालं. भुवनेश्वरी म्हणते, काय बी काळजी करू नको, आत्तापर्यंत ह्या घराचा कारभार आम्हीच बघत आलो आणि इथून पुढं बी असंच होणार. फॅक्टरीचा सगळा कारभार आम्ही अधिपतीवर सोपवला आणि त्यामधून लक्ष काढून घेतलं. असं वाटलं होतं अधिपती सांभाळतील, पण आत्ताचं बघता असं वाटत नाही अधिपतीचं कामात लक्ष लागल. त्यामुळे फॅक्टरीचा सगळा कारभार आम्ही आमच्या हातात घेणार पहिल्यासारखा. तेवढ्यात तिला फॅक्टरीतून फोन येतो. ती म्हणते, हां बोला. तो म्हणतो, मॅडम सॉरी, तुम्हाला फोनच करणार नव्हतो, पण अधिपतीचा फोनच लागत नाही, खूप कामं पेंडिंग आहे. भुवनेश्वरी म्हणते, ओ गोसावी जरा दम धरा, आम्हाला येऊन भेटा आणि सगळं सांगा. आता गोसावीला पण आश्चर्य वाटतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.